हॅलो एव्हरीवन, सो कसे आहात तुम्ही सगळे? मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत करते. सो आज आहे दसरा आणि आज हे दिवस गॅलरीतून <laughs> सुरू झाला आहे. सो हे वडील आणि मुलगा म्हणजे <laughs> माझे हे आणि हार्दिकचे जे टॉईज होते, सायकल आणि कार, ते धुवायचे इथे काम चाललं होतं. खरं तर इथे माझे जुने दिवस आठवले. आम्ही लहानपणी असंच आमच्या सायकल्स वगैरे आदल्या दिवशी धुवायचो. हे आदल्या दिवशी नाही, खरं तर दसऱ्याच्या दिवशी, पण ठीक आहे. आणि त्याचबरोबर तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा. दिवसाची सुरुवात अशी काही वेगळी झाली होती. सो मी पण लगेच रांगोळी काढायला सुरुवात केली. खरं तर मी किचनमध्ये आधी गेली होती, तिथं मी आज आमच्या पुरणपोळीचा स्वयंपाक होता. सो मी तिथं डाळ, भाताचं कुकर ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी करून आली होती. तर मी रांगोळी काढायला आणि इथं हा माझा ॲसिस्टंट असा फिरत होता, कुठला कलर घेऊ, कुठला कलर टाकू, ह्याचं हेच चाललं होतं. सो ॲसिस्टंट नसून हा डिस्टर्बन्स होता माझ्यासाठी. आता ही आमची नेहमीचीच कथा आहे, त्यात काय असं नवल नाही, हे आमचं रोजचंच चालेल. सो आता इथं मला पटापट पटापट कलर जे असतात मी हाताने स्प्रेड करून घेतले. इझिली सुटतात, काही इथं मला गाळण्याची वगैरे गरज भासत नाही. मी हाताने पटापट स्प्रेड करते. आणि जे आपलं नरसाळं असतं, तेल भरायचं वगैरे, त्या नरसाळ्याने मी युजली रांगोळी काढते. खूप पटापट होते. त्याला फक्त एक ट्रिक आहे, फक्त हात बरोबर बसला पाहिजे फनलवरती, फनल म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये. सो त्याच्यात पटकन हात बसला की तुम्हाला इझिली होतं, काही एक गरज नाही लागत 5 बोटाची 2 बोटाची. मी लहानपणी 5 बोटाचा क्लास कर, 2 बोटाचा क्लास कर, पण मला काय ते शेवटपर्यंत जमलं नाही. आणि जमलं तरी तो खूप वेळ मी 5 बोटांनी काढू शकत नाही. सो इथं माझी रांगोळी अशी तयार झाली होती, एवढीच काढली मी शॉर्ट अँड सिम्पल एंट्रन्सला. सो सुंदर दिसत होतं ते पण. ते सगळं आवरून आम्ही कॅफेमध्ये पोहोचलो. आमचा कॅफे आहे, नाव आहे कॅफे हॅशटॅग. सो त्याची पूजा करायची होती दसऱ्याच्या दिवशी, तर सगळ्याच व्यवसायांची पूजा करतात. सो आम्ही इथे पोहोचलो तो मस्त. दसऱ्याच्या दिवशी व्यवसायाचं पूजन करणं ही एक खास भावना आहे, कारण यामध्ये फक्त पैसा नाही तर मेहनत, धडपड आणि खूप साऱ्या आठवणी असतात. बघा, ही आहे आमची छोटीशी कॅफेची दुनिया, जिथे एक प्रत्येक कोपऱ्यात काही ना काहीतरी खास केलेलं आहे. सो हा आहे एंट्रन्स, इथून आतमध्ये आम्ही हा आला आहे पुढे काउंटर. सो हा पूर्ण सिटिंग एरिया आहे. हा आहे आमचा कपल सेक्शन.
आणि हा आहे मस्त खास असा बर्थडे सेक्शन. सो इथं शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवली होती. सो हे आपलं आराध्य दैवत म्हणायचं. सो इथे त्यांची पूजा करून घेतली. आणि आज कॅफेमध्ये स्टाफला सुट्टी दिली होती एक दसऱ्यानिमित्ताने. दसऱ्यानिमित्त आम्ही कॅफेलाही सुट्टी दिली होती. सो इथं कोणीच दिसणार नाही, तो भाग वेगळा. सो इथे पूजा करून झाली आमची. सो इथे आपण दसऱ्याला शस्त्रपूजा पण करतो. सो इथं शस्त्रांची जी कॅफेमध्ये सुरी वगैरे जे काही इन्स्ट्रुमेंट्स होते त्याची मी पूजा करून घेतली व्यवस्थित. आणि नंतर मग आम्ही खाली पार्किंगमध्ये गेलो आणि गाडीची सुद्धा पूजा करून घेतली मी तिथेच. सो परत नको, परत लेट झालं असतं घरी जाऊन वेगळ्या गोष्टी. सो मग इथेच करून घेतली मी पूजासुद्धा. सो हा आहे कॅफेचा एंट्रन्स. सो तिथून आम्ही घरी आलो ते आटपून आणि मग घरी आता आईंनी पुरणपोळी करायला सुरुवात केली होती ऑलरेडी. मी त्यांना म्हणाले होते मी करते, पण येता येता मला 12 साडेबारा झाले तिथून. सो लेट झाल्यामुळे त्यांनी सुरुवात केली. आणि मग आता जे हार्दिकचे टॉयज होते, इथे तीनच गाड्या आहेत, अशा भरपूर गाड्या आहेत त्याच्या, पण जेव्हा त्याला कळायला लागेल सो आम्ही त्या सगळ्या काढू. सो आत्ता फक्त आम्ही तात्पुरत्या तीनच गाड्या मांडल्या त्याच्या ह्या खेळण्यातल्या आणि त्याची पूजा करायला सुरुवात केली. कारण त्याला घेऊनच हे बसले होते, कारण त्याला ह्या सगळ्या गोष्टींचं आत्ताच सवय असावी, आपली संस्कृती काय आहे, परंपरा काय आहे हे जाणून घेण्यासाठी हे त्याला बसवलं होतं. आणि तोही करत होता, पुढे तुम्हाला दिसेलच. पण तो पुढे करता करता त्याचं कन्वर्जन खेळामध्ये कसं झालं हेही तुम्हाला कळेल.
सो आम्हाला आता जवळपास 12:30 1 झाले होते आणि भूकही लागली होती. सो देवाचं नैवेद्याचं ताट तयार करून घेतलं, इथं तुम्ही बघू शकता. आणि आम्हालाही जेवायला घेतलं, आम्हीही जेवलो आणि त्यानंतर जे आम्ही सगळेजण झोपलो, कारण खूप रात्र म्हणजे 3-4 रात्र आमचे जागरणातच चालले होते. सो मला असं झालं होतं की मी कधी झोपते. सो मी झोपून घेतलं दुपारी आणि रात्रीचा स्वयंपाक काही नव्हता, कारण पुरणपोळी केली की आमचं फुल डे पुरणपोळीवरच चालतं. हे असं कुणाकुणाकडे असतं मला माहीत नाही, पण आमच्याकडं जरूर असतं आणि तुमच्याकडेही असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगाल की तुम्ही पुरणपोळी केल्यावर 2 टाईमचा स्वयंपाकाचंच करता का, कारण एक टाईम रिलॅक्सेशन मिळतं पूर्णपणे. सो मी तर बऱ्यापैकी करतेच असं, वेळही मिळतो स्वतःसाठी आणि काही गोष्टी नंतर करता येतात एक्स्ट्राच्या.
हॅलो. सो मी खूप दिवसांनी प्लॅन करत होते. हे माझं आहे गोदरेज, ते मला मेकओव्हर करायचं होतं, पण मला काही भेटत नव्हतं. मी विचार करत होते त्याला कलर करून घ्यावं, पण खूप एक्सपेन्सिव्ह जात होतं. आणि परत काय ना, जेव्हा मी माझ्या घरी जायचं तेव्हा हे काही यूज होणार नाही मला किंवा काय, तो मला ते पण करायचं नव्हतं, खूप एक्सपेन्सिव्ह जात होतं. सो त्या दिवशी ना सहज बोलता बोलता माझ्या कलीग ज्या आहेत त्या माझ्या अशाच कपाटाला वॉलपेपर लावतो. सो मी रील बघितल्या होत्या इंस्टाग्रामला अशा की असं काही करेल म्हणून, पण मी विसरून गेली होती कम्प्लिटली की काय माहिती कधी करणार. सो आता ते परत त्यांनी मला आठवण करून दिली की खरंच हे असं काही आपण करू शकतो. सो मग दुसऱ्या क्षणाला त्याच्या हे वॉलपेपर मागवलं होतं. सो हे पिंटरेस्ट टाईप वॉलपेपर एकदम एकदम असा लक्झरियस लुक देत नाही असं मला वाटतंय. Let's see कसं टर्न आउट होईल. सो मी आता हे स्टार्ट करते. काय नाही, ह्याला मागं स्टिक आहे, जस्ट तुम्हाला लावायचं, त्याला एक ट्रिक आहे लावायला. यूट्यूबवर बरेच व्हिडिओ आहेत कसं लावायचं लावायचं, तुम्ही तेही प्रेफर करू शकता. पण आता मी कसं टर्न आउट करणार आहे काय माहिती. So let's see.
So हा असा काहीतरी लुक होता. खरं तर ह्याला आरसे पण होते, पण युजली म्हणतात ना बेडच्या पुढं आरसा नसावा. सो मी ते नंतर आम्ही ज्या जुन्या घरी होतो ना ते मी सेपरेट आउट केले. ह्याला मागं स्क्रू आहेत, ते फक्त स्क्रू काढले आणि ते मी सेपरेट केले आणि ते मी 2 वे टेपने वॉलला चिटकवले. पण ते जेव्हा मला शिफ्ट व्हायचं होतं तेव्हा ते 2 वे टेपने वॉलचं जे होतं ते निघेनाच कसंही करून, लिटरली एक आरसा फुटला काढता काढता. सो मग मी दुसरा तिथेच ठेवून आले आणि मग हे असं काहीतरी दिसायला लागलं.
त्याचा लुकच पूर्ण बरबाद झाला. सो आता आम्हाला त्याला टर्न आउट करायचाच होता जसं सांगितलं तसं. सो इथं मी ते स्क्रू जे बॅक साईडला होते ते सगळे काढले आणि ती जी फ्रेम आहे आरशाची ती पूर्णपणे निघते. आता त्याचा मला तसाही काही यूज नव्हता, ते माझं भंगारातच जाणार होतं. सो मी ते काढून घेतले दोन्ही साईडचे स्क्रू.
आता एक साईड इथं जे मी एक साईडचं रोल मी लावून घेतला होता आणि नंतर डोरचा काटा लावून घेतला. ह्यात तीनच रोल आले होते. सो मी विचार केला होता की फक्त एक दोन रोल आणि एक साईड असा मी ठेवेल, पण तिसऱ्या चौथ्या आणि मागच्या लाईनची मला काही गरज नाही, आतल्याच गरज आहे. सो तो रोल मी ॲड केला आणि 6 मागवले. मी 4 मागवलं आणि बाय वन गेट टू होते. मला 264चे 3 रोल्स मिळाले जवळपास आणि 229 एकर बसला. पण आता झालं काय, मी 2 रोलला लावलं खरं, पण मध्ये गॅप क्रिएट झाला आणि त्या गॅपमध्ये पण आता मला चौथा रोल मागवावा लागला. सो मला अंदाज नाही आला की माझ्या कपाटाला चार लागतील रोल्स, कारण मला वाटलं की 3मध्ये होऊन जाईल. पण ठीक आहे. मॅम जे होत्या त्या आमच्या म्हणाल्या होत्या की त्याला 2 लागेल. सो माझं कपाट मोठं आहे, तर मी कन्सिडर केलं 3 लागतील मला, पण नाही, मी चुकीची होते. हा खूप किंग साईजचं कपाट आहे, त्यामुळे ह्याला 4 रोल्स लागले मला. सो 4 म्हणताना इथेच यूज केले मी आता आणि मी आता चौथा काटा कार्टमध्ये ॲड केला आणि तो मागवला आणि मला पूर्ण भेटलं. भेटू मी नेक्स्ट व्लॉगमध्ये. सगळे स्टोरीज मला ॲज युजल नेक्स्ट पुढच्या व्लॉगमध्ये दिसून येईल. सो असं कम्प्लिटली बॅक साईडला स्टिकर असतं, तुम्ही तो फक्त व्हॅक्यूम क्रिएट करून द्यायचा नाही. हा राहिला प्रश्न की तुम्ही डोर ओपन कसं करणार, तर त्याला ब्लेड जे असतं ना ते तुम्हाला जस्ट त्या ब्लेड त्या गॅपमध्ये फिरवलं ना, आपोआप तो पेपर कट होईल आणि तुम्ही व्यवस्थित तुमचं कपाट ओपन आणि क्लोज करा. पण आत्ता सध्या तरी ते क्लोजच झालं होतं, कारण मी ब्लेड इथं काही कट केलं नव्हतं ह्या व्हिडिओमध्ये, पण मी नक्की नंतर केलेलं आहे आणि मला डोर ओपन आणि डोर क्लोज करायला येतो आहे. सो नो यूज तुम्ही मेजरमेंट करून आधी कट कराल आणि मग ते पेस्ट कराल, नाही. ही ट्रिक खूप इझी आहे. आधी सगळा वॉलपेपर लावून घ्यायचा आणि नंतर ब्लेड जे आहे ते त्या गॅपमध्ये फिरवायचं. खूप इझी आहे. म्हणजे मला हँडली ह्या 3 रोलला हार्डली मला ह्याला 1 तास 1.5 तास लागला. जर तुम्ही व्यवस्थित कट करून घ्यायचं जर म्हटलं ना, खूप प्रॉब्लेमॅटिक क्रिएट करेल, खूप वेळ जाईल त्याच्यामध्ये. आणि हो, व्हॅक्यूम फक्त क्रिएट करून द्यायचा नाही आहे. इथे तुम्ही 2 जण असाल ना
कारण ना एकाने हँडल होत नाही. मी ॲडजस्ट केलं, मला बऱ्यापैकी क्रिएटिव्हिटी किंवा अशा ह्या सगळ्याची आवड आहे. सो मी युजली करते ह्या गोष्टी एकटीने, पण दुसरा व्यक्ती जर माझ्यासोबत असतात तर मला ह्या हँडलिंग करायला अजून बेटर पडलं असतं. सो बेटर वे तुम्ही हे करताना अजून कुणाला तरी घ्याल, जेणेकरून तुम्हाला हेल्प असेल. आणि जे तुमचं ATM card वगैरे असतं ना, त्याच्याने तुम्ही असं हे गॅप जो आहे ना व्हॅक्यूमचा, तो तुम्ही कमी करू शकता. सो हे मी इथं पूर्णपणे वन साईड
वन साईड लावून घेतलं आहे. सो मी इथं आता लास्टला एक क्लिप ॲड केली आहे जी पूर्ण कपाटाची आहे, फक्त मध्ये स्पेस राहिला आहे. सो तिथं मी अजून एक वॉलपेपर मागून लावेल. सो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.